नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. देशभक्त श्री कैलासवासी किशोरभाऊ आवारे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त शोकसभा आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश तात्या भेगडे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. अ, तात्या, शोकसभा आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
प्रखर राष्ट्रभक्त जनसेवा विकास समितीचे संस्थापक आमचे सर्वांचे सहकारी मित्र वैकुंठवासी किशोरभाऊ आवारे यांना आज आपल्यातून जाऊन दोन वर्षे झालेली आहेत. त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी शोकसभेबरोबरच आरोग्य शिबिराचाही कार्यक्रम घेतलेला आहे. ज्या मंदिराच्या उभारणीत किशोरभाऊंचा सिंहाचा वाटा आहे, या मंदिरामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर बारा मे हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने काळा दिवस आहे, कारण किशोरभाऊ खऱ्या अर्थानं जनसेवक होते. गोरगरिबांची कामं कशी करायची, कोणत्या प्रसंगी कसा निर्णय घ्यायचा. आज भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर तर किशोरभाऊची प्रकर्षानं आठवण येते. हे युद्ध चालू असताना जर किशोरभाऊ असता तर आज मोठी तिरंगा रॅली, मोठा काहीतरी कार्यक्रम की जेणेकरून या देशाच्या सेनेला पाठबळ देण्याचा कार्यक्रम किशोरभाऊंनी घेतला असता. या याच्यात आमच्या कोणाच्या विषयी मनात शंका नाही. अतिशय गोरगरिबांना मदत करणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारा असा एक चांगला खऱ्या अर्थानं एक नायक आपण सर्वांनी गमावलेला आहे. करणाऱ्यांनी दुष्कृत्य केलं असेल, परंतु अनेक कुटुंबांचा आधारवड या निमित्ताने गेलेला आहे हे सुद्धा टा सांग म्हणजे टाळता येणार नाही. अशा भाऊंना हे कार्यक्रम भरवून त्यांची आठवण तर सतत ठेवण्यात येईल, पण रोजच आठवण भाऊंची यावी असे त्यांचं कार्य महान होतं. मी भाऊंना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन करतो. आणि भाऊंचं जे कार्य आहे, त्यांनी जी जनसेवा विकास समिती स्थापन केली होती ही केवळ राजकारणापुरती नाही, तर वेगवेगळ्या विषयांकरता या समितीने काम केलं आहे. कोरोनामध्ये भाऊंनी जे काम केलं ते खरोखर लक्षात ठेवण्यासारखं आहे, कारण प्रत्येक चौकोन आखून सुरक्षित अंतर ठेवायचं हा जो विषय चौकोन आखण्याचा होता हा भारतभरामध्ये गेला, पण त्याची सुरुवात तळेगावमध्ये किशोर भाऊंनी केलेली होती. मध्यंतरी वडू या ठिकाणी दलित आणि सवर्णांची एक दंगल झाली होती. त्या दंगलीमध्ये सुद्धा आपण कोणत्या समाजाच्या आहोत यापेक्षा गोरगरीब ज्याला मदत लागते त्या सगळ्यांना मदत भाऊंनी या ठिकाणी तळेगावात केलेली. अशा अनेक प्रसंग सांगता येतील. तळेगावातल्या भाजी मंडई विक्री करणाऱ्या आमच्या ज्या भगिनी आहेत यांच्यासाठी भाजी मंडईचा विषय असेल, एक नाही एक अनेक विषय सांगावे तेवढे कमी आहेत. अशा या माणसाने सातत्यानं केले. असा समाजोपयोगी माणूस किशोर भाऊ जाणं म्हणजे फक्त आवारे परिवार नाही, तर सर्व मित्र परिवार, सर्व समाजाची ही मोठी हानी आहे असं या निमित्ताने आम्हाला वाटतं. आज भाऊंचं द्वितीय पुण्यस्मरण आहे, त्यानिमित्ताने एकत्र जरी आलो असलो तरी त्यांचं कार्य पुढं चालू ठेवणं ही खऱ्या अर्थानं भाऊंना श्रद्धांजली ठरणार आहे आणि निश्चितपणाने आम्ही सगळे सहकारी त्यांचे ती चालू ठेवू असे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे आहेत. भाऊ, काय सांगाल?
प्रथमतः किशोरभाऊ आवारे यांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो. आज त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भाऊ आजही आपल्यात आहे असं प्रत्येक त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकार्याला ते जाणवतं. कारण भाऊंनी जे काम उभं केलंय ते समाजामधल्या सामान्य गोरगरीब दीनदुबळ्या आदिवासी व्यक्तीला अन्यायाच्या विरोधात न्याय मिळवून देण्याचं काम मग वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं केलं आणि त्यांचं या कामाच्या माध्यमातूनच त्यांची आठवण झाल्याशिवाय या ठिकाणी आपल्या प्रत्येकाला राहवत नाही. आज त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आत्ता गणेश भाऊंनी उल्लेख केला, जनसेवा विकास समितीच्या माध्यमातून तळेगाव स्टेशन चौकामध्ये रहदारीची जी वाहतुकीची सर्वात मोठी कोंडी होत होती त्याला पर्यायी मार्ग म्हणून किशोर भाऊने त्यावेळेस आमच्याशी चर्चा झाली आणि हिंदमाता रेल्वे अंडरपासच्या माध्यमातून तळेगाव शहरातल्या गाव स्टेशन भागातल्या नागरिकांना एक पर्यायी मार्गाची त्या ठिकाणी व्यवस्था करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना ज्या मंदिरात आपण या ठिकाणी आहोत, परमात्मा पांडुरंग रुक्मिणी मातेच्या या मंदिरामध्ये भाऊंचं श्रद्धास्थान असलेलं आणि आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं देखील श्रद्धास्थान या मंदिरात सदैव भाऊंच्या स्मरणाच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम होतात. ते गणेश भाऊंनी वडूचा उल्लेख केला किंवा कोरोनाच्या काळातला या ठिकाणी विषय सांगितला. तळेगाव शहराच्या विकासाच्या माध्यमातून मला वाटतं गोनी दांडेकर उद्यान अगदी तळेगावातल्या सर्वसामान्य नागरिकांनी प्रत्येकाने जाऊन पाहावं कसं केलंय, एक अतिशय चांगल्या पद्धतीचं उद्यान भाऊनी त्या ठिकाणी उभं करून दाखवलेलं आहे. म्हणजे ग्रामदैवत डोळसनाथ महाराज मंदिराचं काम थांबलं होतं त्यावेळेस किशोर भाऊनी त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांशी चर्चा केली की नाही आपण बाकीचे सगळे मतभेद बाजूला ठेवू, परंतु आपल्याला मंदिराचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचे आर्किटेक्ट, त्याच्यातल्या त्रुटी दूर करून काम सुरू झालं. आज मंदिराचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे, त्यामध्ये भाऊंचं देखील खूप महत्त्वाचं योगदान आहे. आज ते गेल्यामुळं सर्वांना दुःख होणं हे स्वाभाविक आहे. आज मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून समाजातल्या सामान्य व्यक्तीला या ठिकाणी भाऊंच्या आठवणीच्या निमित्ताने त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मोफत आरोग्य सेवा देण्याचं काम डॉक्टर त्यांची सगळी टीम करते. हे या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून कार्यक्रम चालू आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने भाऊंना आदरांजली समर्पित करतो.
देशभक्त श्री कैलासवासी किशोरभाऊ आवारे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी सकाळपासून रुग्णांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. काय नाव तुमचं आणि किती रुग्ण आले, कुठल्या कुठल्या रुग्णसेवा दिली?
मी Shubham Sanjay Siddheshwar, I M S and doctor Todkar multi speciality hospital याचा ऑपरेशनल अँड ॲडमिन हेड आहे. तर आज आम्हाला किशोरभाऊ आवारे यांच्या स्मृतिदिनी इथे सर्व जनतेला आरोग्यसेवेसाठी आम्हाला बोलवलं. सकाळपासून भरपूर रुग्णांसाठी भरपूर इथले जे लोक आहेत त्यांना सर्वांना आम्ही आरोग्य तपासणी दिली. मोफत आरोग्य तपासणी ही आज त्यांची होणार आहे. याच्यामध्ये आम्ही डोळे तपासतोय, पूर्ण त्यांचे हेल्थ चेकअप हे पूर्ण करतोय आणि त्यामध्ये जे ज्यांना ऑपरेशनची गरज आहे, पुढच्या उपचाराची काही गरज आहे, आमचं हॉस्पिटल हे पुणे महानगरपालिकेबरोबर जॉईंट व्हेंचर असल्यामुळे तिथं सर्व प्रकारच्या योजना ह्या आहेत आणि ह्या योजनामार्फत मोफत उपचार त्यांचे इथून पुढचे होणार आहेत. हे सर्व घडलं हे किशोरभाऊ आवारे यांच्या निमित्ताने आणि इथं असणाऱ्या सर्व या मंडळींच्या सहकार्याने, म्हणूनच आज आपण आम्ही हे सर्व इथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचू शकलो.
तर किशोरभाऊ आवारे यांच्यासोबत असणारे त्यांचे सहकारी आजही किशोरभाऊंच्या आठवणीमुळे त्यांचे डोळे पाणावतात. किशोरभाऊ आवारे यांनी पूर असो किंवा कोरोना असो किंवा गरीब गरजूंना मदतीचा कायमच हात देणारं व्यक्तिमत्व आज दोन वर्ष झालेले आहे त्यांच्या जाण्याने. आजही त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या पुण्यस्मरण दिवशी कायमच ते समाजसेवेसाठी पुढे असायचे, पण पुण्यस्मरण दिवशी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि किशोरभाऊंच्या कार्याला उजाळा देण्याचं कार्य या ठिकाणी किशोरभाऊ भेगडे, किशोरभाऊ आवारे मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. किशोरभाऊ आवारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.